राजवाडा पॅलेस किती आहे म्हणजे पूर्ण हे झाडं बघितले का, आणि याला काजू आलेले, म्हणजे इकडे त्यांची पूर्ण काजूची बाग आहे. हे बघा, काजूच्या बागेतूनच रस्ता आहे पूर्ण, थेट तिथपर्यंत नाही जात. हे बघा, काजूच काजू आहे. वाव. <laughs> तर आम्ही जव्हारमध्ये मार्केटमध्ये गेलो ना, तिथे पण काजू जास्त असे विकायला होते कच्चेच. आणि एवढा राजवाडा पॅलेस बघायला लोक येतात, पण कोणी हात लावत नसेल. फ्रेश वगैरे झालो आणि जव्हारमध्ये थोडं लवकर आलो, म्हणून मग आमचा प्लॅन झाला की राजवाडा पॅलेस बघूनच जायचं असं. त्याआधी मी आलेली, पण तेव्हा शाळेची ट्रिप आली होती तेव्हा मी आलेली होती. सकाळी बहुतेक ते बंद होऊन जातं, पण बघू आता बंद झालं नसेलच बहुतेक. मस्त वाटतंय, ऊन पण कमी झालं ना, हवा तर इतकी सुटली आहे, त्याच्यामुळे गरम होण्याचा काही प्रश्नच येत नाही. चिकूचं हे झाड किती मोठं आहे काजूचं, वडासारखं दिसतंय डायरेक्ट. तर इथूनच महल दिसायला लागलेला आहे.
किती वर्षाचे तुम्ही पप्पा?
तर आता हा राजवाडा पूर्ण बंद आहे. खिडक्या वगैरे पाहिले का, सगळे तोडून टाकलेले, कारण इथं आता सांभाळायला कोणीच नाही. मी ज्या वेळेस आलो होतो, म्हणजे मी BScला असेल कदाचित, तेव्हा आमची ट्रिप आली होती. तर तेव्हा आम्ही आलो होतो, तेव्हा हा राजवाडा म्हणजे तिथं कोणतरी होतं मेंटेनन्ससाठी, तर ते सांभाळ करत होते आणि आतमध्ये जाऊ देत होते. आतमध्ये आम्ही बघितलं, आता तिथं पूर्ण लॉक केलेलं आहे. 141मध्ये हा राजवाडा बांधलेला आहे आणि खरंच आतापर्यंत तो एकदम छान स्थितीत आहे. आणि एवढा मोठा राजवाडा आणि त्यात कोणीच नाही राहिला, एक विशेष म्हणजे. तर असं वाटतं राजवाड्यात येऊन राहावं मस्तपैकी, पण तिथं राजवाड्यात राहण्यासाठी तेवढे लोक पण पाहिजे, तरच ते राजवाड्यात राहायला आवडेल. तर समोरून असा व्ह्यू दिसतो राजवाड्याचा, खूप मोठा आहे, छान आहे. आणि आता सनसेट होतोय. तो सनसेट दिसतोय, पाहिला का? एक इकडून घ्या ना, तो सनसेट दिसतोय, घ्या. तर आम्ही एक काजू खुडून बघितला. त्यांचं म्हणणं आहे का हे कच्चे काजूच आम्ही भाजून आणि विकायला ठेवलेले, पण कच्चे कसे? त्यावर आम्ही चहा घेतला जव्हार मोखाड्यातला फेमस हॉटेल, म्हणजे बरेच जण तिथलाच ॲड्रेस सांगत होते म्हणून. आणि आम्ही निघालो आता घरी. आज खूपच थकल्यासारखं झालं, कारण सकाळपासून फिरस्ती आहोत आम्ही बाहेर.
आणि त्यात धबधब्यावर आंघोळ केलं, त्याच्यामुळे जास्तच थकलो. चांगला असल्यामुळे प्रवास काय वाटला पुढे येऊन फक्त थोडं चालावं लागलं म्हणून जास्त थकलो. कारण काळमांडवीला आता 10 मिनटं चालावं लागतं, म्हणजे पूर्ण डोंगर उतरून जावं लागतं, चढून यावं लागतं. आणि इथे राजवाड्याला आलो तिथे पण 10 मिनटं चालावं लागलं. vlog तुम्हाला कसा वाटला? लाईक आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.